महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांची सातत्याने शासनाकडून फसवणूक सुरू आहे. या बांधकाम कामगारांना कोणतेही लाभ मिळण्यासाठी समाधानानं त्यांना त्याचे लाभ दिले जात नाहीत, अशी सर्व परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. याबद्दल यापूर्वी आपण बऱ्याच वेळेला मांडणी केलेली आहे. फसवणूक अशा पद्धतीची आहे की जे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे त्या मंडळामध्ये पहिल्या प्रथम या सरकारची अरेरावी एवढी आहे की हे सरकार जे होतं पूर्वीचं 2.5 वर्षामध्ये त्यांनी या मंडळावर बांधकाम कामगार संघटनांचे 3 प्रतिनिधी नेमलेले नाहीत, मालक संघटनांचे 3 प्रतिनिधी नेमलेले नाहीत आणि स्वतःच्या लहरीप्रमाणे कारभार केल्यामुळे तो सर्व कारभार चुकत चुकत जाऊन सरळ सरळ कामगार विरोधी बनलेला आहे आणि त्याला जबाबदार जे आहे हे महाराष्ट्र सरकार आहे हे आपण विसरता कामा नये. अर्थात हे नवीन आलेलं सरकार हे मागचं सरकार चुकलेलं आहे हे काय मान्य करणार नाही, कारण त्यांचंच मागचं सरकार त्यांचंच होतं. पण यातल्या ज्या कायदेशीर बाबी आहेत त्या आपण समजावून घेतल्या पाहिजेत. सरकारला काही वाटत, शेवटी सरकारला मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी केली पाहिजे असं बंधनकारक आहे, परंतु हे सरकार अजूनही त्या निकालाकडे गांभीर्याने बघायला तयार नाही. त्यांना आम्ही लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. 22 तारखेला महाराष्ट्राचे मुख्य सचिव, कामगार आयुक्त, मंडळाचे सचिव यांना आम्ही ईमेलद्वारे कळवलेलं आहे आणि इतकंच नव्हे, आज सुद्धा मुख्यमंत्र्यांना निवेदन आम्ही ईमेलद्वारे पाठवून देऊन त्याची प्रत या सर्व अधिकाऱ्यांना पाठवून दिलेली आहे. तर सरळ सरळ हे महाराष्ट्राचं सरकार हायकोर्टचा आदेश मानायला तयार नाही. हायकोर्टने सांगितलेलं आहे की <clears throat> आचारसंहितेच्या काळामध्ये जी सर्व कामे स्थगित ठेवण्यात आलेली होती ती एका दिवसामध्ये पूर्ववत सुरू करावीत, परंतु हे मानण्याच्या ऐवजी या मंडळाचे जे सचिव आहेत त्यांनी अत्यंत बेपर्वाईने कायद्याची पर्वा न करता, मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाची पर्वा न करता, मुंबई उच्च न्यायालयाचा धडधडीत अपमान करून, अवमान करून त्यांनी जो आदेश काढलेला आहे तो आदेश अत्यंत चीड आणणारा आहे. कारण त्यांनी मुंबई हायकोर्टने सांगितलं काय, तर तुम्ही पूर्वी जे होतं ते सगळं सुरू ठेवा, आणि यांनी केलं काय तर हे तालुका पातळीवर जी काही केंद्र आहेत ती परत त्यांनी सुरू केली आहेत. आमचं म्हणणं तुम्ही तालुका पण पातळीवर कशाला, प्रत्येक गावात केंद्र सुरू करा ना, परंतु आमचा जो हक्क आहे, अधिकार आहे कायद्याने दिलेला, तो कसा काय तुम्ही काढून घेता? कायद्याने आम्हाला अधिकार दिलेला आहे. या कामगार कायद्याच्या कायद्याच्या कलम 12 आणि 13 मध्ये लिहिलेलं आहे की प्रत्येक कामगाराला स्वतः हा <clears throat> या मंडळाच्या वतीने नोंदणी करण्याचा अधिकार आहे, तो अधिकारच यांनी काढून घेतलेला आहे. आणि त्यामुळे की हे ते मान्य करायला तयार नाहीत, गप्प बसलेले आहेत, त्यांना त्याच्याबद्दल काही वाटत नाही आणि ते गप्प बसलेच, बोलत नाही. त्याचं कारण हे आहे की बांधकाम कामगार आहेत ते नुसतं असं चिरचिर करून आणि प्रत्येकाने नुसता <clears throat> आपल्यावर झालेल्या अन्यायाबद्दल आपसात बोलत राहणे याच्या पलीकडे काही करत नाहीत. हे केलंय कोण हे समजून घ्यायला तयार नाही. हे सगळे या सरकारच्या धोरणाच्या चुकीच्यामुळे झालेलं आहे, ही गोष्टच त्यांच्या लक्षात येत नाही. आणि मग राग कुणावर तरी एकमेकावर काढायचा आणि तो राग असा काढून उपयोग नाही. सरळ सरळ हे शासनाच्या धोरणामधली चूक आहे. आणि पहिली गोष्ट ही आहे की 6 नोव्हेंबरला जो मुंबई उच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे त्याची अंमलबजावणी हे अजूनही सरकार करत नाही, करायला तयार नाही. यातली ही सर्वात मोठी गोष्ट आहे आणि ज्यांनी केलेली नाही त्यांना शिक्षा झाली पाहिजे. अर्थात हे कधी होईल, तर सगळ्या ठिकाणी महाराष्ट्रातले जे नोंदीत कामगार आहेत, काय संख्या आहे, 28 लाख नोंदीत कामगारांची संख्या 28 लाख आहे आणि प्रलंबित अर्जाची संख्या आहे 26 लाख, म्हणजे 54 लाख जर काय नोंदणीकृत कामगार झाले तर 54 लाख गुणिले 5 एवढ्या कुटुंबाची संख्या 2.5 कोटीपर्यंत, म्हणजे जवळजवळ 20% या महाराष्ट्रातल्या लोकसंख्येचा या संघटने या सगळ्या कल्याणकारी योजनेशी संबंध येतो. आणि ही साधी गोष्ट सर्वांच्या अजून लक्षात येत नाही, आपण निराश होऊन चालणार नाही. तर सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे आणि एकत्र येणं हे जरी अवघड असलं तरी या नवीन आधुनिक तंत्राचा वापर करून आपण एकत्र येऊ शकतो आणि ते यायला आपण सुरुवात केलेली आहे. मग यूट्यूबचं माध्यम असेल, व्हॉट्सअपचं माध्यम असेल, आपण या माध्यमातून संवाद साधायला सुरुवात केलेली आहे. आणि हळूहळू असं सगळ्यांच्या लक्षात येतंय की सगळ्या संघटनांनी एकत्र येऊन संघर्ष केला पाहिजे. एक एक संघटनेने याच्यातून यश मिळणार नाही. आणि आम्ही जे काही व्यासपीठ निर्माण केलेलं आहे, विचारमंच जो तयार केलेला आहे, त्याच्यामध्ये आम्ही कुठल्याही <clears throat> राजकीय पक्षाच्या आधारावर कुणालाही नाकारलं जात नाही किंवा स्वीकारलं जात नाही. सर्वांच्यासाठी आमच्या या कृती समितीमध्ये सर्वांच्यासाठी प्रवेश आहे आणि सर्वांनी मिळून हा प्रयत्न केला पाहिजे, हा मुद्दा आहे. आमचा अजेंडा काय आहे, आमची भूमिका काय आहे, आमच्या मागण्या काय आहेत, त्या यूट्यूब माध्यमातून आणि दिलेल्या निवेदनामधून आम्ही आतापर्यंत सांगत आलेलो आहोत. तर आमची ही पहिली मागणी आहे की सरळ सरळ त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी केली पाहिजे. दुसरं, महाराष्ट्र शासनाने त्यांनी स्वतःच निर्णय केलेला आहे, तो 14/9/2014 रोजी केलेला आहे. बांधकाम कामगारांचे कुठलेही अर्ज एका महिन्यामध्ये निकाली काढण्यात येतील, हे त्यांचाच निर्णय आहे, त्यांचाच निर्णय ते पायदळी तुडवत आहेत. त्या निर्णयाची त्यांनी अंमलबजावणी करून सगळे अर्ज मंजूर आहेत म्हणून जाहीर करावेत, एक महिन्याच्या वरचे जे असतील ते. तिसरा मुद्दा असा आहे की सुप्रीम कोर्टाने 2010 साली निकाल दिलेला आहे. <clears throat> आणि 2011 साली त्याच्याबद्दल शासनाने आपली प्रतिक्रिया दिली आहे, परंतु त्याचा निर्णय मात्र 2017 साली या मंडळाने घेतलेला आहे. की काय निर्णय केलेला आहे, तर ज्या सर्व रजिस्टर बांधकाम कामगार संघटना आहेत त्यांना बांधकाम कामगारांचे अर्ज दाखल करण्याचा अधिकार आहे, त्यांना याद्या देण्याचा अधिकार आहे, त्यांचे अर्ज मंजूर करून घेण्याचा अधिकार आहे. आणि हे अधिकार सरळ सरळ हे मंजूर झालेले असून सुद्धा सगळ्या कामगार संघटनेना त्यांनी चपराक लावण्याचा प्रयत्न केलेला आहे, धडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कायदा सगळा मोडलेला आहे आणि काय वाटेल ते करून त्यांना या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे असलेल्या रकमेवर दरोडा घालायचा आहे आणि तो निम्मा दरोडा त्यांनी आता घातलेला आहे. कारण या चार योजनेवरच त्यांनी सगळे पैसे खर्च केलेले आहेत. मग ते मध्यान्ह भोजन योजना असो, सुरक्षा पेटी असो, भांडी असो आणि औषध तपासणी असो, या चार योजनेवर त्यांनी 15,000 कोटी रुपये गेल्या 2 वर्षामध्ये सगळे खर्च केलेले आहेत. आणि बाकीच्या राहिलेल्या सगळ्या 25 योजनेवर त्यांनी 2,000 कोटीसुद्धा गेल्या 12 वर्षामध्ये खर्च केलेले नाहीत. आणि त्याच्यामुळं आज आपण पाहतोय की शेकडो विधवा महिला आहेत, जे नोंदीत कामगार होते त्यांचा मृत्यू झालेला आहे, त्यांच्या महिलांना 10,000 रुपये जी अंत्यविधीची रक्कम आहे ती अजून मिळालेली नाही. 2,000 रुपये महिन्याला रक्कम मिळायला पाहिजे ती मिळत नाही. विद्यार्थ्यांना बांधकाम कामगारांच्या शिष्यवृत्ती मिळत नाही, इतर कोणते लाभ मिळत नाहीत. सर्व लाभाचे अर्ज त्यांनी बंद ठेवलेले आहेत. म्हणजे हा इतका निर्लज्जपणा आहे, इतकी दडपशाही आहे, इतका मुजोरपणा आहे की हायकोर्टने सांगून सुद्धा या सगळ्या योजना त्यांनी बंद ठेवलेल्या आहेत. आणि याच्यासाठी आपण सगळ्यांनी ताकद लावली पाहिजे. ताकद लावून <clears throat> जितके लोक असतील, जेवढ्या संघटना असतील, प्रत्येक कामगार सुद्धा हा 18 तारखेला नागपूरला येणं गरजेचं आहे. आणि हे जे निवेदन आहे ते निवेदन आपण पाठवून द्या, व्यक्तिगत पाठवून द्या, संघटनेच्या वतीने पाठवून द्या, आमदारांना द्या. आमदारांच्यासाठी आम्ही स्वतंत्र निवेदन तयार केलेलं आहे, ते तुम्हाला मिळालं नसेल तर आमच्याकडे पाठपुरावा करा, आम्ही तुम्हाला पाठवून देऊ. आम्ही शासनाकडे दिलेलं निवेदन आहे त्याचीही प्रत आहे, अनेकांनी ते पाठवून दिलेलं आहे. आपण सुद्धा हजारोच्या संख्येने पाठवून द्या. अरे 54 लाख कामगार आहेत, 1 लाख कामगारांनी पाठवून दिला तर त्यांचा सगळा ईमेल बॉक्स फुल होऊन जाईल, शिल्लक राहणार नाही. तर ते करणं गरजेचं आहे. त्याशिवाय यांचे हे गेंड्याच्या कातडीचे जे बसलेले आहेत ते जागे होणार नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांना कशाची पर्वा नाही. जर आपण आवाज बुलंद केला तरच त्यांना निर्णय घ्यावे लागतील, अन्यथा आपल्याला न्याय मिळणार नाही. या पद्धतीनं आपण सगळी तयारी करा. मी शंकर पुजारी, या बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा निमंत्रक आहे. माझ्या नावाचं हे यूट्यूब चॅनल आहे, कष्टकऱ्यांच्यासाठी यूट्यूब चॅनल राबवलं जातं. आतापर्यंत 9,000पेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत आणि 9 लाखापेक्षा जास्त या व्ह्यूज आहेत. 9,000पेक्षा जास्त सबस्क्रायबर आणि 9 लाखापेक्षा जास्त व्ह्यूज आहेत. तर आपण याला काय पैसे पडणार नाहीत, काय नाहीत सबस्क्राईब करायला, लाईक करायला. तर हे तुमचाच प्रश्न आहे, तुमची भूमिकाच घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत. तर हे प्रसार माध्यम आपण प्रभावी करा. माझा नंबर आहे, काही अडचण असली तर अवश्य आपण फोन करावा. माझा मोबाईल नंबर आहे 9960499366. आपण ईमेलद्वारे सुद्धा माझ्याशी संपर्क करू शकता, shankarpujari16@gmail.com. आणि आपण अशा पद्धतीने याचा पुरस्कार करा आणि त्याचबरोबर आपण जोरदार तयारी करा आणि अशी जोरदार तयारी केल्यास आपल्याला आपले प्रश्न सुटतील, अन्यथा हा जो निधी आहे तो लाटण्याचा जो प्रयत्न चालू आहे तो तसाच चालू राहील आणि आपल्याला मग पुढे हात चोळत बसण्याशिवाय काही पर्याय राहणार नाही. हे लक्षात घेऊन आपण तयारी करा असे आपल्याला मी आवाहन करून मी आजचं भाष्य पूर्ण करीत आहे. धन्यवाद.